नमस्कार मित्र हो, आपण आज भेटत आहोत जे मराठवाड्यात एक सुपरिचित दादा या नावानं परिचित आहेत. सतत यश यश आणि यश, सामाजिक कार्य असो, आध्यात्मिक कार्य असो, धार्मिक कार्य असो, सर्वच क्षेत्रात जात पात धर्म पंथ न बघता सातत्यानं लोकांना मदत करणारे माजी खासदार, माजी मंत्री आपण आज भेटत आहोत. तर दादा, काय रहस्य आहे की आपण अगोदर काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेस सोडून भाजपमध्ये का गेलात?
दोन हजार चौदामध्ये मी स्वतःला झोकून देऊन अशोकरावच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मला उमेदवारी न मिळाल्यानंतर देखील काम केलं. माझी अशी अपेक्षा होती की त्यांनी मला वडीलधारक्याच्या नात्यानं मला मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, यापेक्षा माझी फार अपेक्षा नव्हती. पण एक दोन महिन्यामध्ये मला असा अनुभव आला की तो मान सन्मान मला तिथे मिळत नव्हता. त्या रागापोटी मी त्यावेळेस भारतीय जनता पक्षामध्ये गेलो.
भाजप सोडून परत काँग्रेसमध्ये का आलात?
मधल्या काळामध्ये जे आहे ते जेव्हा देगलूरची पोटनिवडणूक लागली, त्या पोटनिवडणुकीच्या वेळेस अशोकराव माझ्याकडे आले. आमच्या कुटुंबातल्याही सगळ्या लोकांनी सांगितलं की बा आता फार दिवस आता, कारण अशोकराव मागच्या वेळेस लोकसभेमध्ये हारले. हरण्याचं मुख्य कारण आम्ही लोक त्यांच्याबरोबर नव्हतो, म्हणून त्या सगळ्यांनी असा प्रस्ताव आणला की आता तुम्ही जे आहे त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. म्हणून आपण त्यावेळेस पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसमध्ये जाऊन त्यांना साथ दिली आहे.
अच्छा, नाही आत्ता म्हणजे आज आता आपण दोन दिवसापूर्वी परत काँग्रेसमध्ये आलात.
खरं आहे, खरं आहे. जेव्हा जेव्हा अशोकरावांनी निर्णय घेतला भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा, त्यावेळेस आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला.
हां,
भारतीय जनता पक्षाने मिनलला दोन वेळा उमेदवारी देण्याचं आश्वासन देऊनही दिलं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये नायगाव मतदारसंघातून मिनलसाठी उमेदवारी देण्यासंबंधी चर्चा झाली होती, त्यावेळेसही मिळाली नाही. एकोणीसमध्ये परत मिळाली नाही. दोन हजार चोवीसमध्येही उमेदवारी तिला लोकसभेची मिळू शकली नाही. दोन वर्ष काँग्रेस पक्षामध्ये असताना तिनं लोकसभेची उमेदवार म्हणून पूर्ण नांदेड जिल्हा तिनं फिरली होती.
पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं की आम्ही तिला विधान परिषदेवर घेऊ, पण तोही त्यांनी दिलेला आम्हाला जे वचन होतं किंवा त्यांनी दिलेला शब्द होता तो त्यांनी पाळला नाही. म्हणून आम्हाला नेतृत्वावर आता विश्वास राहिला नाही की आम्हाला इथं आम्हाला संधी मिळेल. आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं, मिनल जे काही काम करते तळागाळातल्या लोकांना, त्यांनी यावेळेस निवडणूक लढवलीच पाहिजे. मग प्रस्ताव आला की नायगावमधून मिनलला अपक्ष लढवलं पाहिजे. सगळे माझे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि त्यांनी प्रस्ताव ठेवला की दादा यावेळेस आपणाला मिनलला उभंच केलं पाहिजे. मी म्हणालो की बा तुमची इच्छा असेल तर आम्ही निवडणूक लढू. दुर्दैवानं मधल्या काळामध्ये वसंतराव चव्हाणांचं खासदाराचं नांदेडच्या दुःखद निधन झालं. ते निधन झाल्यानंतर आमच्याकडे भारतीय जनता पक्षाकडून प्रस्ताव आला की तुम्ही मिनलला जे आहे ते लोकसभेसाठी उभं करा पोटनिवडणुकीमध्ये. मी त्यांना नम्रपणाने सांगितलं की मला माझ्या सुनेला उभं करता येत नाही, कारण त्यांची मुलगी आमच्या घरामध्ये आहे, आनंदराव चव्हाणांची मुलगी माझ्या भावाच्या मुलाला आहे. वसंतराव असतेवेळेस आम्ही त्यांच्या विरोधात निवडणुका लढलो, त्यांना मदतही केली, त्यांनी आम्हाला मदत केली. पण आता वसंतराव नसताना आम्ही त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणं हे आम्हाला जमत नाही आणि आम्ही निवडणूक लढत नाही. मग नंतर आम्हाला काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट झाली आणि त्यांच्याकडून प्रस्ताव आला की बा आपण एकत्र काम करू, म्हणून मी प्रवेश केला.
दादा, तुमचं वय वर्ष ब्याऐंशी एवढं असताना सुद्धा एवढा स्टॅमिना हा काय काय कशामुळे एवढा स्टॅमिना आहे?
नाही, त्याचं मुख्य कारण एक असते, तुम्हाला माहिती, तुम्ही एखादी गोष्ट तर मनापासून करत असाल आणि त्याच्यामध्ये थोडासा सेवाभाव असेल तर आपणाला वय साथ देते, शरीर साथ देते, बुद्धी साथ देते आणि थोडी आध्यात्मिक बाजू जर तुमची असेल तर तेही तुमच्या वय झाल्यानंतरही तुम्हाला काम करण्याची ऊर्जा देते.
आता मी पाहिलं काळगेश्वरचं मंदिर असेल, त्रिधारा असेल, केदारगोडा असेल, एवढं इवंदो आमच्याकडचा सायगावचा दर्गा असेल, कर्वे गुरुजी असतील. कारण राजकीय नेते हे दिखाऊपणासाठी मंदिर, दर्गा, मस्जिद इकडं जातात, पण तुम्ही डिव्होशन या वर्षीच नाही, सातत्यानं भंडारे काय किंवा इथं आमच्या म्हणजे समाजाचं गायत्री भवनला एक्कावन्न हजारची देणगी, एक्कावन्न लाख रुपयाची देणगी, इथं मिळणाऱ्या देणगीतून कसं खाता येईल असे बघणारे नेते असताना तुमची दानत, दिल, दिमाग आणि दानत ह्याचं रहस्य काय?
नाही, आमची आई आणि वडील असेच थोडे दानशूर होते, मी तुम्हाला सांगतो.
आमचे वडील यांनी अतिशय धार्मिक होते, आई आमची धार्मिक होती. त्यांच्या संस्कारामधून आम्हाला हे सगळं आलं, त्यांच्या संस्कारामधून.
आता मी बघतो तुम्ही भाजपमध्ये गेलात तेवढीच अठरा पगड जातीच्या लोकांची तुम्हाला बुके घेऊन यायला, काँग्रेसमध्ये आलात तेवढीच गर्दी, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लोक तुमच्यावर का प्रेम करतात? मला म्हणजे त्या म्हणतात ना ईर्ष्या, असं वाटतं की दादाकडं काय बाबा मधाचं बोट एवढं की सगळ्या जातीचे लोक तुमच्यावर प्रेम करतात, जे आजकालच्या नेत्यांना जमत नाही.
त्याचं एकच कारण आहे, आमचे वडील हे आर्य समाजी होते त्या काळामध्ये, स्वातंत्र्यापूर्वी. आणि आमच्या घरामध्ये सगळं वातावरण जे आहे ना, सर्व धर्म समभाव, जातीय मतभेद आमच्याकडे नव्हते. म्हणजे सत्तर वर्षापूर्वी आमच्या घरामध्ये मागासवर्गीय माणूस घरामध्ये काम करत होता. ती आमची थोडी परंपरा राहिली. माझे वडील बंधू गुरुकुल कांगडीला त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि मेरठ युनिव्हर्सिटीतून ते हिंदीमध्ये ग्रॅज्युएट झाले. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा मला राजकीय संधी मिळाली सामाजिक काम करण्याची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मी प्रत्येक ठिकाणी एक आता जसं की जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, त्या ठिकाणी मी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अध्यक्ष झालो. त्या ठिकाणी मुलांना नोकरी लावायची माझ्या हातामध्ये संधी आली. मी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी नोकरी दिली. मी स्टेट बँक ऑफ हैदराबादवर होतो, मी मराठवाडा ग्रामीण बँकेवर होतो. मराठवाडा ग्रामीण बँकेमध्ये देखील मी त्यावेळेस दोन मुस्लिम मुलं त्यावेळेस म्हणजे जाणीवपूर्वक या समाजाला असं वाटतं कामा नये की आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी यांना मदत होत नाही आणि मागासवर्गीय ह्या मुलांना पण संधी देण्याचा प्रयत्न केली. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये जवळपास अकराशे मुलांना नोकरी दिली. कारण त्यामागचा हेतू एकच होता की गरीब कुटुंबामध्ये जर नोकरी दिली ते कुटुंब सुखी होते. म्हणून आपण तशा प्रकारे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन काम केलं, म्हणून सगळ्या जाती धर्माचे लोक आजही माझ्यावर विश्वास करतात.
दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल ज्या जातीचा नेता त्या जातीचेच कार्यकर्ते, आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुमच्याकडं पोकर्णाजी दिसतात, आमचे गिरसाहेब दिसतात, आमचे बंडू दामा दिसतात, म्हणजे सगळ्या अठरा पगड जातीचे लोक दिसतात. तुम्ही म्हणजे जातीयवाद का करत नाही असं नाही म्हणणार, पण हे तुम्हाला जमतंय कसं सगळ्या लोकांना घेऊन चालायचं?
नाही, ते संस्कार आहेत आमच्यावरचे, जे मूळ संस्कार आहेत. मी म्हणलं ना, एकतर आर्य समाजी विचारसरणी, आमचे आई वडील देखील सत्तर ऐंशी वर्षापूर्वी हा विचार त्यांच्या मनामध्ये होता.
आणि तीच संस्कार आमच्यावर असल्यामुळं आम्ही हे करू शकतो.
तुमच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाच्या अगोदर जे काँग्रेसचे जुने लोक होते त्यांना एक भीती वाटत होती की दादा आले तर आपलं कसं, आणि दादा सगळं म्हणजे ताब्यात घेणार जिल्ह्याचं, उद्या मराठवाड्याचं, कारण तुमचे काँग्रेसच्या नेत्याचे असलेले संबंध, कार्यकर्त्याशी असलेले संबंध, नंतर देश पातळीवरच्या नेत्याचे सोनिया गांधी असतील, या सगळ्याचे संबंध पाहता आणि तुमचं एक वाक्य मला दिसतंय, मैं जब एक बार कमिटमेंट करता हूँ तो अपनी आप की भी नहीं सुनता, काय हे तुमच्यात मला बघायला मिळतंय. तर हे सगळं असताना तुम्हाला आता काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण ह्या लोकांना आता तुम्ही एक जीव कसं कसं करणार?
मी जवळजवळ पूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा उपाध्यक्ष होतो, पाच ते आठ वर्ष खासदारी होतो. माझ्या स्वभावामध्येच नाही, माझ्याकडे जे काही माझे संस्कार आहेत ते स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांचे संस्कार माझ्यावर आहेत. त्यांच्या हाताखाली मी तयार झालो. साय साहेबांनी कधी कुणाला डॉमिनेट केलं नाही, मी तुम्हाला सांगतो आयुष्यामध्ये. आणि मीही कधीही प्रेमानं कार्यकर्ते एकत्र केले. कुणाही कार्यकर्त्याला आपण कुठंतरी अडचण निर्माण करून माझ्यापाशी असला पाहिजे असं मी कधीही वागलो नाही, मी तुम्हाला सांगतो. आता हे स्वाभाविक आहे, मी बाहेर होतो, मध्ये आलो, त्यामुळं काही लोकांना असं वाटणं स्वाभाविक आहे की दादा इथं आल्यामुळं आमचं वजन कमी होईल का, पण तसं काही नाही. आम्ही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन वडीलकीच्या नात्यानं सगळ्याला प्रेम देऊ आणि सगळ्याला बरोबर घेऊन काम करू.
तुम्ही सामाजिक आर्थिक दृष्टीनं सक्षम असताना तुम्ही एवढं प्रेमानं माणसं जिंकता, याचं कारण काय?
नाही, त्याचं कारण एकच आहे, तुम्हाला माहीत नाही. तुम्ही एखाद्या माणसाला निस्वार्थपणानं जर प्रेम करत असाल आणि त्याच्या सुखदुःखात तुम्ही सामील होत असाल तर ते लोक आपल्या कुटुंबा इतकंच प्रेम करतात.
अच्छा.
आज तुम्ही पहा ना, बंडू दायमा असेल किंवा आमचा सर्जेसिंग गिल असतील, पोखरनाजी असतील, सगळ्यांची मी नावं घेत नाही.
हं.
ती मंडळी माझ्यावर एवढं प्रेम करतात तुम्हाला माहीत नाही. त्याचं कारण एकच आहे, हे माझे कार्यकर्ते नाहीत, हे माझे कुटुंबातले व्यक्ती आहेत. आणि कुटुंबातल्या व्यक्तीला जेवढं प्रेम करता येईल तेवढं प्रेम आम्ही यांच्यावर करण्याचा प्रयत्न करतो.
आता जिल्ह्याच्या काँग्रेसच्या राजकारणाचं भवितव्य काय वाटतंय तुम्हाला? एका बाजूला अशोकरावजी चव्हाण, प्रतापराव, देशात भाजपची सत्ता, मग या परिस्थितीमध्ये या ठिकाणी काँग्रेसचं संघटन आणि भाजपवर नाही जरी म्हटलं तरी चेक देण्याचं काम हे करणं कठीण आहे असं तुम्हाला वाटतं का नाही?
नाही वाटत नाही. त्याचं कारण एक आहे, मी तुम्हाला सांगतो. <clears throat> लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना असं वाटत होतं की बा इथली काँग्रेस खूप कमजोर होईल आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल. पण शंकरराव चव्हाणापासून आजपर्यंत जी तळागाळाच्या लोकांपर्यंत काँग्रेस गेलेली आहे ती कुणाच्या जाण्या येण्यानं कमजोर होत नाही मी पाहिलं. हां ठीक आहे, तुमचे व्यक्तिगत संबंधाचे पाच दहा हजार मतं इकडे तिकडे होतात, पण काँग्रेसचा विचार जो आहे ना अजूनही गाव पातळीवर आहे. त्यांचं जे सर्वधर्म समभाव आहे त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक काँग्रेसवर विश्वास करतात. म्हणून माझं स्वतःचं मत आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांचे आमदार इथं निवडून येतील आणि मा नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस अतिशय मजबूत होईल.
अच्छा, तर एकंदरीत आपल्या अनुभवाची शिदोरी पाहता तुम्ही मराठवाड्याचं राजकारण जवळजवळ अनुभवलंय, जवळून बघितलंय. मग इकडं ईश्वरराव भोसीकर असतील, आणखीन समजा कुणी असतील, तर या परिस्थितीमध्ये एक दब्या आवाजात लोक म्हणतात की या भोकरच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अशोकरावच्या मुलीला छुपा पाठिंबा देणार, यावर तुमचं काय मत आहे?
हे पहा, अशा प्रकारचा मनात विचार येणे स्वाभाविक आहे. नाते गोते असतात, तुम्हाला माहीत नाही, नातं नात्याच्या ठिकाणी आहे आणि पक्ष पक्षाच्या ठिकाणी आहे. म्हणून असं जे काही लोक विचार करतात ते आमच्या नात्यामुळं करत असतील.
आता आपल्या काँग्रेस पक्षप्रवेश म्हणजे आपली भूमिका बदलली तर मतदारांना तमाम नांदेडच नाही तर मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या मतदारांना, कारण तुम्हाला तो अधिकार आहे, तो अधिकार तुमच्या पदातनं प्रतिष्ठेतनं प्राप्त केलेला आहे, तो काहीतरी कुणामुळं नाही, तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर ह्या देशामधल्या एकतर मायनॉरिटीला एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि दुसरं आपण पाहिलं की गरिबांनाही असं वाटतं की आमच्या गरिबी गरिबीसंबंधी जे काही कार्यक्रम आहेत ते पूर्वीप्रमाणे राबवले जात नाहीत. आपण हे मान्य करू की मोदीजींच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर खूप वाढलं, शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. आजही तुम्हाला माहीत आहे की सोयाबीनच्या याला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही. आज जवळपास महाराष्ट्र सरकारनं पंचावन्न हजार कोटी रुपये समृद्धी महामार्गावर खर्च केले. हेच जर पंचावन्न हजार कोटी डॉक्टर शंकरराव चव्हाणांची दृष्टी असती तर कोकणातलं पाणी इकडं आपल्याला वळवता आलं असतं आणि मराठवाडा सुजलाम सुफलाम झाला असता. पण ह्यांचं जे सध्याचं धोरण आहे मी पाहिलं की श्रीमंत श्रीमंत होतो आहे, गरीब गरीब होतो आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे खाजगीकरणामुळं जे आहे नाही, तरुण लोकांना जे नोकऱ्या मिळत होते ते नोकऱ्या फार कमी झाल्या. तुम्हाला सांगतो, इतक्या मोठ्या प्रमाणात सुशिक्षित बेकारांची संख्या आहे. नुसतं पोलीस भरती असेल, शंभर जागा असेल तर तुम्हाला दहा हजार लोक अर्ज करतात, तुम्हाला माहीत आहे. ही जी सुशिक्षित बेकारांचा विचार आता यांनी जे लाडकी बहीण लाडका अजून काय काढलं आहे त्याच्यामुळे हा प्रश्न सुटणार नाही, तुम्हाला माहीत नाही. तर हे प्रश्न सोडवायचे असतील तर धोरणामध्ये बदल झाला पाहिजे. सगळ्यात प्रामुख्यानं शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव चांगला मिळाला पाहिजे आणि ह्याही सरकारनं अजूनही शेतकऱ्याच्या जमिनीला पाणी कसं देता येईल आणि गावातला जो शेतमजूर आहे त्याच्या हातात दोन पैसे कसे मिळतील ह्या संबंधीचं नियोजन होण्याचं आवश्यकता आहे. आणि ह्याच्यामध्ये सध्याचं सरकार कमी पडतं. लोकांना देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्याकडून अपेक्षा आहेत, ते सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळतात. त्यांची भारत जोडो यात्रा असेल, ह्या यात्रेतून त्यांनी एक विश्वास संपादन केलेला आहे. तरुण आहेत, दृष्टी आहे, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं त्यांचं धोरण आहे. म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्येही बदल होईल आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये पुढच्या निवडणुकीमध्ये केंद्र पातळीवर देखील बदल होणार, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
शेवटचा प्रश्न की तुम्हाला भाजप आणि काँग्रेसमध्ये काय फरक जाणव जाणवला अनुभवातनं?
नाही, ऐकून घ्या, काही झालं तर आम्ही तीस चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये आम्ही काम केलं होतं. तुम्ही एखाद्या वास्तूमध्ये जर पंचवीस वर्ष राहिलात त्या वास्तूबद्दल प्रेम निर्माण होते, हे स मन आहे माणसाचं, मला माहीत नाही. म्हणून स्वाभाविक आहे की आमचं जडणघडण काँग्रेसमध्ये झाली. डॉक्टर शंकरराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही तयार झालो. आम्ही रागापोटी गेलो होतो, पण आमचं मन तिथं लागलं नाही. आणि स्वाभाविक मी म्हणल्यासारखं जे काही आमची संस्कृती आहे, जे काही आमची मित्रमंडळ आहे, काँग्रेसमध्ये जेवढं आमचं मन लागतं आहे तेवढं बी जे पीमध्ये लागलं नाही.
दादा, आपल्या बिझी शेड्यूल असताना आणि जवळजवळ पावणे दहा रात्रीचे वाजले असताना आपण मला वेळ दिलात. तुमच्यासारख्या छोट्या माणसा माझ्यावर, मराठवाडा नेत्यावर तुम्ही अंतःकरणापासनं प्रेम करता, असंच प्रेम भविष्यातही राहावं आणि आपल्या ज्या महत्त्वाकांक्षा, इच्छा की ताईंना आमदार खासदार हे मिळावं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांनी कामयाब व्हावं, हीच मराठवाडा नेत्याच्या वतीनं शुभेच्छा आणि धन्यवाद.
आभारी आहे, आभारी आभारी आहे, आभारी आहे.
नमस्कार.